बिना साखरेचे बिस्किट काय तयार होत नाही आणि माझी साखरच द्यायला विसरली. बघा आता पुढे व्हिडिओमध्ये काय झाले नेमकं. आज मी चालले गव्हाची बिस्किट तयार करून आणायला आणि त्यासाठी घेतले अर्धा लिटर दूध, किटलीमध्ये तूप घेतले, गव्हाचं पीठ घेतले, काजू घेतले, वेलदोड्याची पूड घेतले आणि आता हे सगळं साहित्य मी एका पिशवीमध्ये भरायला लागलेले आणि चालले मी जिथे बिस्किट तयार करते तिथं. पिशवीत सगळं साहित्य भरलं तरी मला लक्षात आलं नाही की साखर आपली राहिली. तर आता इथं आम्ही जायचं म्हणलं कुठं की आमची पोरं आमच्या आधी बाहेर असते ती. आता बिस्किटांचं सगळं साहित्य मामींच्या घरी आणून ठेवलं मी. तर आमच्या मामी बिस्किटं बनवतात आणि ते बिस्किट त्यांचे तयार करून झाले. मी दोन तासानंतर आली होती बिस्किट द्यायला. तर त्या प्रोसेस पण चालू आहे पुढचे बिस्किटं तयार करायची. तर इथं बाजूलाच ओव्हन ठेवला आहे, त्या ओव्हनमध्ये बिस्किटं तयार होते. मला बिस्किटांचा व्हिडिओ बनवायचा होता, पण त्या दिवशी आम्ही माघारी येणार होतो कासेगावला, त्यामुळं मला गडबड होती, घरात बॅगी भरायची होती म्हणून आली नाही. आणि बिस्किटं भरपूर गरम होती, त्यामुळे थोडी वेळ थंड होऊन दिली बिस्किटं आणि नंतर मग पिशवीत भरून मी घेतली सगळी. यांच्याकडे गव्हाची बिस्किटं, नानकटाई, रोट बरंच काही बनवून मिळतंय. तर तुम्हाला पण गव्हाची बिस्किट किंवा अजून काय बनवून घ्यायचं असलं तर मला कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन. तर आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा.